तुम्ही आमची सुरत लुटली होती ना, आम्ही तुमचा अख्खा महाराष्ट्रच लुटणार. हा कोणत्या सिनेमातला डायलॉग नाही, तर ही मनोवृत्ती आहे तमाम गुजराती अस्मितेची. खेदानं म्हणावं लागतंय की ही मनोवृत्ती भारतातल्याच एका राज्याची दुसऱ्या राज्याविषयी आहे. काही दिवसांपूर्वी शिवाजी महाराजांच्या सुरतेवरील स्वारी संदर्भात खोटं विधान करत राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिशाभूल करणारं विधान केलं होतं. तेव्हा सर्वच इतिहासकारांनी आणि माध्यमांनी शिवाजी महाराजांनी 2 वेळा सुरतेवर कशी स्वारी केली होती, ती का केली होती आणि ती करणं का गरजेचं होतं याचा पुराव्यांनीशी उलगडा केला होता. औरंगजेबाला पैसा पुरवणाऱ्या बिरजी वोराची लांडगेतोड करणं हिंदवी स्वराज्यासाठी गरजेचं होतं हे त्यातून नीट कळतं. पण व्यापारी वृत्तीच्या समूहाला कसला आलाय आत्मसन्मानाचं प्रेम आणि हिंदवी स्वराज्याबद्दलचा अभिमान? त्यांना कळतो तो फक्त नफा. शिवाजी महाराजांच्या सुरत स्वारीचा सल आजही तिथल्या मातीत आहे. कदाचित म्हणूनच की काय, तुम्ही आमची सुरत लुटली म्हणून आम्ही तुमचा अख्खा महाराष्ट्रच लुटून काढणार आहोत अशा बदल्याच्या भावनेत देशातलं केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचं आत्ताचं सरकार वागतंय का? नमस्कार, मी वैभव छाया, आपणा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत की अतिशय मेहनतीनं ज्या ज्या उद्योगांसाठी महाराष्ट्र सरकारने पृष्ठभूमी तयार करून ठेवली होती ते उद्योग सर्वांदेखत गुजरातला ढापून नेण्याच्या गोष्टीवर. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक नम्र आवाहन, आपण व्हिडिओ पाहता पण बऱ्याचदा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरून जाता, म्हणून नम्र आवाहन असं, जर तुम्ही व्हिडिओ लाईक केला नसेल तर तो लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, तेवढीच मला मदत होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटचे आकडे तुम्हाला खरंच आश्चर्यचकित करतील. सुरुवात करूयात मुख्य विषयाला. काल विजय वडेट्टीवार यांचं एक ट्विट आलं. महायुती सरकारच्या नको त्या उद्योगांमुळे राज्यातील आणखी एक उद्योग गुजरातकडे असं शीर्षक देऊन तब्बल 18,000 कोटी रुपयांची गुंतवणूक असलेला आणि नागपुरात होऊ घातलेला सोलर पॅनल प्रकल्प राजकीय आणि प्रशासकीय उदासीनतेमुळे गुजरातच्या खात्यात गेल्याची माहिती त्यांनी दिली आणि त्यानंतर या विषयाची जोरदार चर्चा होऊ लागली. प्रकरण हाताबाहेर जाऊ लागल्याचं पाहून Devendra Fadanvis यांनी तात्काळ प्रकल्प राज्याबाहेर गुजरातला गेल्याची बातमी ही निव्वळ अफवा असल्याचं सांगितलं आणि वडेट्टीवारांना अभ्यास करण्याचा सल्ला दिला. लवलब जी रिन्यू नावाची कंपनी हा प्रोजेक्ट तयार करणार होती, त्यांनी देखील एक पत्रक प्रकाशित करून असं काही घडलं नसल्याचं जाहीर केलं. त्यासोबतच राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही ट्विट करत ही बातमी निराधार असल्याचं सांगितलं. पण असं घडण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधीही अनेक प्रकल्प गुजरातला गेलेत. ते गुजरातला जेव्हा गेल्याची बातमी आली होती तेव्हा देखील हीच मोडस ऑपरेंडी होती. असं काहीच झालं नसल्याची पत्रकं प्रसिद्ध करायची, स्टेटमेंट द्यायचे, 3-4 दिवसात त्यामुळे प्रकरण थंड होऊन जातं आणि त्यानंतर 3 ते 4 महिन्यांनी कळतं की प्रकल्पाचं गुजरातमध्ये काम सुरू झालंय म्हणून.
आणि हे टाटा एअरबस प्रोजेक्टच्या बाबतीतही घडलं होतं. जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपल्या हातात काहीच शिल्लक नसतं. म्हणून म्हटलं की जरा उजळणी करूयात की शिंदे सरकारच्या कालखंडात महाराष्ट्रातून किती प्रकल्प जे महाराष्ट्राच्या हक्काचे होते ते गुजरातला पळवण्यात आलेत, किंवा आपण असं म्हणूयात की शिंदे सरकारनं ते गुजरातच्या गिफ्ट सिटीला मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात गिफ्ट केलेत. त्याची आता यादीच पाहूयात. पण त्याआधी या सर्व प्रकाराची पार्श्वभूमी आपण समजून घेऊयात. खरं तर गुंतवणूक म्हटली की स्पर्धा आली, पण एकाच देशातील राज्याअंतर्गत असणारी स्पर्धा ही हेल्दी असावी लागते, ती असतेही. एकमेकांना सहाय्य करून ही स्पर्धा पुढे जात असते. पण त्याला गुजरात आणि महाराष्ट्र ही दोन राज्य अपवाद आहेत. गुजरात राज्यानं महाराष्ट्रासोबत कायम डूख धरण्याचा स्वभाव जोपासलेला आहे. सोशल मीडियावरच्या कमेंट्स पाहिल्या की सहज कळून येतं की गुजरात्यांच्या मनात महाराष्ट्रातील मराठी माणसाबद्दल काय भाव आहेत ते. आजही मुंबई गुजरातकडे नसून ती महाराष्ट्राकडे असल्याची बोचणी आपल्याला सोशल मीडियावर अधूनमधून पाहायला मिळतेच मिळते. ती ही बोचणी दोन्ही राज्यांच्या निर्मितीपासूनच आहे. अगदी सेम जसं भारत पाकिस्तानच्या जन्माची कथा होती ना, अगदी तसंच. दोन देशात काश्मीरवरून वाद आहेत, तर या दोन राज्यात मुंबईवरून वाद आहे. दोघांचा जन्मदिवसही सारखाच. मुंबईत येऊन पैसे कमवण्याची सवय आणि गरज ही देखील सारखीच. 1992 सालच्या आर्थिक उदारीकरणानंतर भारतात परकीय गुंतवणूक अधिक वेगाने येऊ लागली. यात मुंबईचा क्रमांक पहिला होता. गुजरात देखील पहिल्या पाचात तरी असायचाच असायचा. 2000च्या आसपास नरेंद्र मोदींची गुजरातमधली बहुमतातली सत्ता सुरू झाली आणि एकमेकांपेक्षा अधिक प्रकल्पांना आपल्याकडे खेचण्यासाठीची स्पर्धा अधिक आक्रमक झाली. आणि याचं अतिशय विक्राळ रूप धारण केलं ते 2014 सालानंतर, जेव्हा नरेंद्र मोदींकडे देशाची सत्ता पूर्ण बहुमताने आली तेव्हाच. तिथूनच महाराष्ट्रातील एक एक प्रकल्प गुजरातमध्ये हलवले जाऊ लागले. आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्यासाठी इथले प्रकल्प गुजरातला नेले जात आहेत ही भावना लोकांमध्ये रुजू लागली होती. पण 2018 साल उजाडता उजाडता केंद्र सरकारकडून महाराष्ट्रापेक्षा मोदींच्या गुजरातला झुकतं माप दिलं जात असल्याचं स्पष्ट दिसू लागलं होतं. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटसाठीचं फेवरेट डेस्टिनेशन असलेल्या महाराष्ट्राची ओळख पुसून टाकण्यात मोदी सरकारला प्रचंड यश मिळालं. परिणामी महाराष्ट्रात होऊ शकणारी बहुतांश गुंतवणूक गुजरातकडे वळवली गेली. या गुंतवणुकीतलं पहिलं नाव होतं ते आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र म्हणजेच IFSC. आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र म्हणजेच IFSC ची कल्पना केंद्रात UPA सरकार असताना पहिल्यांदा मांडली गेली होती. तेव्हा मनमोहन सिंग हे पंतप्रधान होते. सर्व प्रकारच्या वित्तीय सेवांशी संबंधित सरकारी आणि खाजगी संस्थांची कार्यालय या केंद्रात असणार होते. रिझर्व्ह बँक, सेबी यासारख्या नियंत्रक संस्थांसोबतच आंतरराष्ट्रीय बँका, गुंतवणूक संस्था, विमा कंपन्या अशा सगळ्याच अर्थविषयक मोठ्या संस्था या केंद्रात असण्याची तरतूद होती. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी. रिझर्व्ह बँकेसोबत अनेक वित्तीय संस्था या देखील मुंबईतच आहेत. त्यामुळे IFSCचं मुख्यालय मुंबईतच होणार असं ठरलं होतं.
महाराष्ट्र सरकारनं यासाठी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये एक जागा देखील राखीव करून ठेवली होती. महाराष्ट्रासोबत गुजरातही हे केंद्र आपल्याकडे व्हावं यासाठी खूप आग्रही होतं. नरेंद्र मोदी तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या गांधीनगरच्या गिफ्ट सिटीमध्ये हे केंद्र व्हावं असा त्यांचा आग्रह होता. अशा प्रकारचं केंद्र होणं हे कोणत्याही राज्यात गुंतवणुकीसाठी आवश्यक ठरणारं असतं. 2014 साली केंद्रात सत्ताबदल झाला आणि त्यानंतर धोरणात फरक निर्माण झाला. 2017 साली तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी या वित्त केंद्राचं मुख्यालय गांधीनगरच्या गिफ्ट सिटीमध्ये असेल असं लोकसभेत सांगितलं. त्यानंतर नंबर येतो नॅशनल मरीन पॉलिसी अकॅडमी आणि नॅशनल सिक्युरिटी गार्ड्स म्हणजेच NSG. मुंबईमध्ये 26/11चा हल्ला झाल्यानंतर पश्चिम किनारपट्टीवर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यावर खूप चर्चा झाली. मुंबईत हल्लेखोरांचा बिमोड करण्यासाठी नॅशनल सिक्युरिटी गार्ड्स म्हणजेच NSG कमांडोंची कशी मदत झाली होती हे सगळ्या देशानं पाहिलं होतं. त्यानंतर मुंबईसोबतच देशातील इतर ठिकाणीही NSG hub बनवण्याचं ठरलं होतं. त्यामुळे अशा प्रकारच्या हल्ल्यांच्या वेळात देशाच्या कोणत्याही भागात लवकर पोहोचता येईल अशी कल्पना होती. NSG सोबत समुद्री तटाच्या सुरक्षेसाठी मरीन पोलीस अशीही संकल्पना काढली होती. त्यामुळे NSG आणि नॅशनल मरीन पोलीस अकॅडमी मुंबईजवळ पालघर इथं प्रस्तावित केली गेली होती. त्यासाठी जागाही शोधल्याचं म्हटलं गेलं, पण केंद्रात सत्तांतर झालं आणि या दोन्ही संस्था हे दोन्ही प्रकल्प गुजरातला नेण्याचा निर्णय घेतला गेला. आता थोडंसं पुढे पाहूयात. काही काळापूर्वी अदानी समूहानं जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी घेतली तेव्हाही असाच एक वाद झाला होता. अदानी समूह मुंबई विमानतळाचं मुख्यालय अहमदाबादला नेत असल्याची चर्चा सुरू झाली. त्याचे पडसाद मुंबईत उठणं साहजिकच होतं. राजकीय पक्षांच्या प्रतिक्रिया आल्या, खूप विरोध झाला, पण त्यानंतर समूहानं तात्काळ पत्रक काढत या अफवा नसून मुंबई विमानतळाचं मुख्यालय अहमदाबादला हलवण्याचा कोणताही विचार अदानी ग्रुपचा नसल्याचं जाहीर केलं. भले ते मुख्यालय अहमदाबादला गेलं नसेल, पण आता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली अदानीचं नाव दिमाखात झळकतंय. विमानावर गरबा खेळला जातोय. आता जरा पुढचं बघूयात. औषध निर्मिती कंपन्यांची गुंतवणूक आणण्यासाठी बल्क ड्रग पार्क देशभरात आणण्याची योजना होती. त्यासाठी ठाकरे सरकारच्या काळात पुढाकार घेतला गेला होता आणि रायगड जिल्ह्यातील जागा प्रस्तावित करण्यात आली होती. पण शिंदे सरकारच्या काळात ड्रग पार्क्स गुजरातला हलवण्यात आला. या बल्क ड्रग पार्कसाठी जवळपास 2000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणं अपेक्षित होतं. तब्बल 50,000हून अधिक रोजगार निर्माण होण्याचं ध्येय होतं. पण हा प्रकल्प गुजरातला जाण्याआधीची सत्यस्थिती काय होती ते पाहूयात. केंद्र सरकारनं जून 2020 मध्ये एक अधिसूचना काढून देशातील काही निवडक राज्यात बल्क ड्रग पार्क विकसित करण्याचे निश्चित केलं होतं. औषध निर्माण उद्योगांना जागतिक दर्जाच्या सामायिक सुविधा सहज उपलब्ध करून देणं आणि या उद्योगांची स्पर्धात्मकता वाढवणं अशी काहीशी उद्दिष्ट या योजनेच्या केंद्रस्थानी ठेवण्यात आली होती.
या योजनेनुसार रायगड जिल्ह्यातील रोहा आणि मुरुड तालुक्यातील 17 गावांमध्ये 1994 हेक्टर क्षेत्रावर असं पार्क विकसित करण्याचा निर्णय त्यावेळच्या महाविकास आघाडी सरकारनं, म्हणजे याच्यात ठाकरे सरकार म्हणजे उद्धव ठाकरेंचा फार मोठा पुढाकार होता, त्यांनी तो घेतला होता. या संबंधीचा सविस्तर प्रस्ताव 2020 साली केंद्र सरकारच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला होता. मात्र या प्रस्तावास केंद्र सरकारकडून बिलकुल मान्यता देण्यात आली नाही. या मान्यतेसाठी उद्धव ठाकरे स्वतः खूप आग्रही होते. अनेक भाषणात, अनेक फेसबुक लाईव्हमध्ये ते बोलूनही दाखवत होते, पण त्यांना मान्यताच मिळाली नाही. राज्यातील महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर मात्र फक्त 15 दिवसात, लक्षात घ्या, सरकार कोसळल्यानंतर शिंदे पदावर बसल्यानंतर फक्त 15 दिवसात या प्रकल्पासाठी गुजरात राज्याला मान्यता देण्यात आली. आता हा प्रकल्प महाराष्ट्राच्या हातातून जाऊन 2 वर्ष झाली आहेत. यावर अधूनमधून आरडाओरडा होत असतो, म्हणून त्यावर काहीतरी मलमपट्टी असावी म्हणून राज्याचे जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत यांनी राज्य सरकार MIDC मार्फत दिघी बंदर औद्योगिक क्षेत्रात बल्क ड्रग पार्क उभारण्याची घोषणा केली होती. पण त्या घोषणेचं पुढे काय झालं हे कोणालाच ठाऊक नाही. असंच सप्टेंबर 2022च्या शेवटच्या आठवड्यात मेडिकल डिव्हाइस पार्क प्रोजेक्ट म्हणजेच वैद्यकीय उपकरणाचे कारखाने रद्द करण्यात आला होता हा प्रकल्प. औरंगाबादमध्ये या होणाऱ्या प्रोजेक्टमुळे महाराष्ट्रात 424 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार होती. तसंच यामधून 3000 जणांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होणार होता. पण महाराष्ट्रातील प्रोजेक्ट्सला मान्यता मिळाली नाही. पण त्याचवेळी तमिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेशमधल्या मेडिकल डिव्हाइस पार्क प्रोजेक्टला मान्यता देण्यात आली. ऑक्टोबर 2020मध्ये तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं विशेष सवलती देऊन मान्यता केलेला प्रोजेक्ट केंद्राने मात्र अमान्य करून टाकला. ऑक्टोबर 2022मध्ये महाराष्ट्राने 22,000 कोटी रुपयांचा Tata Airbus C-295 transport aircraft manufacturing plant Tata Airbus aircraft project गमावला. तो आता गुजरातमधील वडोदरा इथं सुरू होतोय. आधी तो महाराष्ट्रात नागपूरच्या मिहान इथं प्रस्तावित होता. या एकट्या प्रकल्पामुळे राज्यात सुमारे 6,000 प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा होती. त्याचबरोबर Vedanta Foxcon हा प्रकल्प कोणाला ठाऊक नसेल. Vedanta Foxcon हा महत्त्वाचा प्रकल्प गुजरात विधानसभा निवडणुका तोंडावर असताना महाराष्ट्रातून पळवून नेला. तब्बल 1.5 लाख कोटी रुपये म्हणजे 1.5 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 2 लाख नोकऱ्या निर्माण करणारा हा प्रकल्प होता. Vedanta Foxcon प्रकल्पासाठी आपल्या पुण्यातल्या जागेची निवड करण्यात आली होती. खरं तर पुण्याचं वातावरण अत्यंत अनुकूल होतं. पुणे हे औद्योगिक क्लस्टर आहे, तिथे विमानतळ आहे, बंदर आणि रस्ता वाहतुकीच्या दृष्टीने अतिशय सोयीचं शहर होतं. या प्रकल्पासाठी आवश्यक असणारं कुशल मनुष्यबळ आणि आवश्यक असल्या सर्व सोयी सुविधा पुण्याच्या त्या परिसरात उपलब्ध होत्या.
Vedanta Foxcon प्रकल्पासाठी ज्या सुविधा पाहिजे होत्या, ज्या सवलती पाहिजे होत्या, त्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठकाही झाल्या होत्या. पण हा प्रकल्प गुजरातमध्ये नेण्यात आला, तोही निवडणुकीच्या तोंडावर. या प्रकल्पाअंतर्गत 3 टप्प्यात गुंतवणूक होणार होती. 1 लाख कोटी रुपये डिस्प्ले फॅब्रिकेशनसाठी, 63,000 कोटी रुपये सेमीकंडक्टरच्या उत्पादनासाठी आणि 3,800 कोटी रुपये टेस्टिंग लॅबसाठी अशी 3 टप्प्यात गुंतवणूक होणार होती. म्हणजे 1,67,100 कोटी रुपये आणि 2 लाख रोजगारांवर पाणी सोडावं लागलंय महाराष्ट्राला. त्यानंतर सगळीकडून घडलेल्या या प्रकारावर जनक्षोभ निर्माण झाला आणि नंतर मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी एक वर्ल्ड फेमस विधान केलं की मोदी साहेब याच्यापेक्षाही मोठा प्रोजेक्ट देतो म्हणालेत. मग त्यानंतर शिंदे साहेब आणि सामंत साहेब दोघंही दावोसला गेले होते. तिथं त्यांनी एक MOU sign केला होता. त्याच MOUचं नाव घेत आत्ता सरकार राज्यात सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट घेऊन येत आहे आणि त्याचा जोरदार प्रचारही सुरू आहे. जसं मगाशी मी म्हणालो होतो तसंच असा प्रकार लोकसभेच्या निवडणुकीआधी राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं केला होता. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उद्योगमंत्री उदय सामंत दावोसला गेले होते. तिथे मोठा गाजावाजा करून महाराष्ट्रामध्ये 1 लाख कोटीची गुंतवणूक घेऊन आल्याचा त्यांनी जोरदार प्रचार केला होता. तो प्रचार काय होता, कसं होतं, जरा ते आता आपण एकदम सविस्तरपणे पाहूयात. या झाल्या प्रकरणावर जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट टाकले. त्यात ते म्हणतायत की सदर कंपनी महाराष्ट्रातील असून त्या कंपनीला या क्षेत्रातील कोणताही अनुभव नसताना सरकारने दावोसमध्ये MOU sign केला होता. असाच प्रकार आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर असताना राज्य सरकारकडून देखील करण्यात येतोय. RRP electronic company राज्यात 24,000 कोटींचा सेमी कंडक्टर प्रकल्प स्थापना करणार आहे अशी आवई BJP IT सेलच्या लोकांकडून होत्या. RRP electronic company 2024 मध्ये स्थापन झालेली कंपनी आहे, ज्यामध्ये फक्त 10 लोक काम करतायत असं कंपनीची वेबसाईट सांगते. मुख्य कार्यालय हे नवी मुंबईमध्ये. सदर कंपनीमध्ये सचिन तेंडुलकरचा सहभाग असल्याचं देखील सांगण्यात येते आणि त्यांनीच 2024 मध्ये याचं उद्घाटन केलं होतं. मार्च 2024 मध्ये स्थापन झालेली कंपनी 2024च्या उत्तरार्धात 24,000 कोटींचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट उभारणार असल्याचं दिसून येतंय. परंतु सदर कंपनीकडे असा कोणताही अनुभव असल्याचं वेबसाईटवरून तरी वरकरणी दिसत नाहीये. या संदर्भात जितेंद्र आव्हाडांनीच काही प्रश्न उपस्थित केले ते पाहूयात. त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले ते असे की RRP इलेक्ट्रॉनिक्सच्या ट्विटवरील अकाउंटचा डिफेन्स सेक्टरशी संबंध असल्याचं सांगितलं जाते. अधिकृत इंस्टाग्राम अकाउंट बंद आहे जे वेबसाईटवर लिंक करण्यात आले. कंपनीच्या ऑफिशियल वेबसाईटवर एक मोबाईल नंबर आहे. हा मोबाईल नंबर शिखर गुप्ता या व्यक्तीच्या नावाने रजिस्टर आहे. ही व्यक्ती RRP S4E innovation या कंपनीत असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट या पदावर कार्यरत आहे.
कोणत्याही कंपनीच्या वेबसाईटवर खाजगी व्यक्तीचा मोबाईल नंबर देता येतो का, हा महत्त्वाचा मुद्दा. कंपनीच्या प्रमोटर्सकडे 1.28%ची शेअर होल्डिंग आहे आणि कंपनीचं मार्केट कॅप 49 कोटींचं आहे. मार्च 2024ला या कंपनीचं मार्केट कॅप 72 लाखांचं होतं, ते आता 49 कोटींचं झालंय. 6 महिन्यात असा कोणता मोठा प्रोजेक्ट कंपनीने केला आहे की ज्यात कंपनी 72 लाखांवरून डायरेक्ट 49 कोटींची झाली? सरकारनं आणि सचिन तेंडुलकरनं देखील याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे. राज्य सरकारनं सध्याच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील जनतेला खोट्या प्रकल्पांच्या नावानं पानं पुसण्याचे काम सुरू केले. सिंधुदुर्ग किनाऱ्यावर होणारा निवती पाणबुडी प्रकल्प देखील असाच गुजरातच्या घशात घातला गेला. या प्रकल्पासाठी महाविकास आघाडी सरकारच्या काळात अर्थसंकल्पीय तरतूद केलेली असताना सुद्धा हा प्रकल्प गुजरातला पाठवण्यात आला. कोकणातल्या वेंगुर्लेमधील निवती रॉक अर्थात निवती द्वीपगृहजवळ पाणबुडी प्रकल्प 2017 साली प्रस्तावित करण्यात आला होता. मात्र राजकीय आणि प्रशासकीय अनास्थेमुळे हा प्रकल्प महाराष्ट्राच्या हातून गेला. याचबरोबर मुंबईतला हिरे व्यापार देखील आहे, तोही सुरतला हलवण्यात आला होता. असं करत करत महाराष्ट्राच्या हक्काचे तब्बल 17 प्रकल्प गुजरातला पळवण्यात आलेत. महानंद दूध प्रकल्पही गुजरातच्याच ताब्यात गेलाय. मुंबईच्या पोर्ट्सवर आता अप्रत्यक्षरित्या A1 आणि A2चा कब्जा आहे. आता आपली वीज, पाणी, आपले फोन, आपलं खाणं, आपला गणपती सगळं काही A1 आणि A2च्या मालकीचं आहे. थोडक्यात काय तर शिंदे सरकारच्या काळात आपण तब्बल 4 लाख कोटी रुपयांचे उद्योग आणि तब्बल 2 लाख रोजगार गमावले. 2 लाख रोजगाराचा अर्थ होतो 2 लाख कुटुंब. तुम्हीच विचार करा, आपण किती दिवस असंच गुजरातच्या गिफ्ट सिटीला गिफ्ट देण्यासाठी स्वतःचं धोतर फेडून घेणार आहोत. तुम्ही आमची सुरत लुटली होती ना, आम्ही तुमचा अख्खा महाराष्ट्रच लुटणार ना, हे आता लोकांनाही कळून चुकलेलं आहे. मला तुम्हाला एक किस्सा सांगायचा, एक गोष्ट सांगायची आहे की हे MOU वगैरे साईन होतात ना, हे MOU sign होण्यामागचं काय राजकारण असतं, कशा पद्धतीने हे वर्कआउट होतं मंत्रालयांमध्ये ना, त्याबद्दल थोडंसं सांगतो. एक काही महिन्यांपूर्वी माझे एक सनदी अधिकारी मित्र आहेत, त्यांच्या कॉन्टॅक्ट थ्रू एक व्यक्ती मला भेटली, ऑफिसला आली, आमच्या चर्चा झाल्या. त्या व्यक्तीबरोबर साधारणपणे 3 ते 4 महिन्यांचा एक संपर्क होता. त्यानंतर तो संपर्क मी थांबवला. त्यांचं सततचं एक म्हणणं असतं, या आपण ह्या मंत्रालयात जाऊ, आपण त्या मंत्रालयात जाऊ, आपण त्यांच्याबरोबर करार करू, हे करू, ते करू. त्यानंतर रोज म्हणजे दिवसाआड ती व्यक्ती मला रोज फोटो पाठवायची आणि दाखवायची, बघ माझा या मंत्रालयासोबत करार झाला, यांच्याबरोबर माझा MOU sign झाला. सगळ्यांबरोबर फोटो काढून घ्यायचे आणि फोटो पाठवत राहायचे सगळ्यांना. बघणाऱ्याला काय वाटतं की बाबा हा माणूस रोजचे इतके जबरदस्त करार करतो, इतके MOU sign करतो, हा किती कोट्यधीश झालेला असेल. पण वास्तविक पाहता तो 2-3 वेळा त्यांनी माझ्याकडेच कॅबचे पैसे मागितले होते. तर हे MOU sign करणं, MOU दाखवणं, तसे फोटो पसरवणं, असली एक प्रचंड मोठी लॉबी मंत्रालयात काम करते. म्हणून ज्या काही बातम्या येतात की बाबा MOU sign झालेले आहे, सगळं काही झाले, ते सगळेच काही खरे नसतात. आपण ह्या सगळ्या प्रकरणांची सत्यता तपासून बघायला शिकलं पाहिजे. असो, थांबतो, भेटूयात नवीन भागात नवीन विषयासह. विचार करा आणि चॅनल लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तेवढी एक मदत मला करा. Thank you.